नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवसांची स्वामींची सेवा चालू करणार आहे. त्यामुळं मी लवकर उठलेली आहे. तशी तर रोज मी 5 वाजता उठते, पण आज अगदी 4च्या अगोदरच उठले. तसं तर ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं, त्याचे अनेक फायदे पण आहेत. मी सुद्धा माझा उठण्याचा टाईम थोडा बदलणार आहे. 5ला जे उठत होते तर आता 4लाच उठत जाणार आहे. प्रयत्न तर करेल, कारण लवकर उठल्यामुळं माझे बरीच कामं लवकर आवरून गेले होते. सांगते मी तुम्हाला ते पुढं. 4 वाजता मी साफसफाईला सुरुवात केली. सर्व घरं वगैरे झाडून घेतले. त्याच्या अगोदर मी रोज जो व्यायाम करत असते, हलका फुलका आणि साधा, तो व्यायाम करून घेतला आणि मग मी साफसफाईला सुरुवात केली. पारायण चालू करायचं होतं, त्याच्यामुळं फरशी एक दिवस अगोदरच पुसून घेतली होती, कारण एकाच दिवशी एवढी सगळी कामं होत नाही. सगळी साफसफाई झाल्यानंतर मग मी आंघोळ केली आणि आंघोळ झाल्यानंतर मी एक ग्लास कोमट पाणी पित असते. तर एक ग्लास कोमट पाणी पिले आणि थोडा वेळ बसले शांत. एवढं सगळं काम आवरायला 5 वाजले. आता देवपूजा करून घेते. तशी तर माझी देवपूजा 8 वाजता व्हायची, पण आज माझ्या सेवेबरोबर माझ्या मुलीलासुद्धा गुरुचरित्र पारायणाची सेवा करायची आहे. त्याच्यामुळं मला देवपूजा लवकरच करून घ्यावं लागणार होती आणि तिलासुद्धा पूजेची मांडणी करून द्यायची होती. इथं मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि तिच्यासाठी गुरुचरित्र ग्रंथ, कलशची मांडणी, समय लावून सगळी तयारी करून दिली. आज गुरुवार पण आहे आणि आमच्या दोघींची सेवा एका दिवशी सुरू होती आहे. माझी सेवा तशी मी उद्या चालू करणार होते, पण आजपासूनच सुरुवात केली. गुरुवार असल्यामुळं आजच सुरुवात केली आणि म्हटलं हरकत नाही, आणि स्वामीचरित्राचे पारायण तेवढे जास्त होतील. शक्यतो मी जास्तीत जास्त पारायण करण्याचा प्रयत्न करणार आहे. तिला सर्व पूजेची मांडणी करून दिली. एवढे पूजा व्हायला आणि मांडणी करून द्यायला 5 वाजले. तर त्याच्यानंतर आता मला गोठ्यात पण काम करायला जायचं आहे. माझ्याकडे भरपूर गाई आहे. त्याच्या अगोदर आता मी चहा घेणार आहे. मला चहा फार आवडतो. तुम्ही पण या माझ्याबरोबर चहा घ्यायला. मी माझ्यासाठी आणि माझ्या दीदीसाठी चहा बनवला आहे. कारण काय होतं, गोठ्यामध्ये काम एकदा आवरायला गेलं का तिथं मला बराच वेळ लागतो आणि कामही भरपूर असतं. त्याच्यामुळं चहा घेऊन गेलं का मग जरा बरं वाटतं. तर रोज बरोबर 5:15 ते 5:30च्या दरम्यान गोठ्यामध्ये मी जात असते. गोठ्यातलं काम करताना मी, माझा दादा आणि माझे मिस्टर आम्ही तिघंही असतो सकाळी. संध्याकाळी मात्र माझा दादा आणि मी आम्ही दोघंच हे सर्व काम करतो. हा आपला गब्बर आहे, त्याला आता बाहेर सोडून द्यायचं आहे फिरायला. बाहेरून आला की मग त्याला बांधून टाकायचं.
तर हे बघा, सगळी माझी झाडझूड झालेली आहे. हा गवती चहा, त्याचा आताच चहा बनवून घेतला मी. गोठा झाडून घ्यायला जवळजवळ 1 तासाचा एवढा वेळ लागतो आणि ओढायला पण बराच वेळ जातो.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ,
काम पूर्ण इथं घाम आलेला आहे.
स्वामी समर्थ,
पूर्ण एक्सरसाइज करून त्याच्यामुळे घाम निघाला, घाम येतो.
स्वामी समर्थ,
त्यामुळे माझी साफसफाई झालेली आहे.
समर्थ, स्वामी समर्थ,
थोडा माझ्या इथं घाम निघालाय. <laughs> व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
हे गोठ्यातलं काम आहे ना, खूप कष्टाचं काम आहे आणि एक्सरसाइज करूनसुद्धा एवढा घाम येत नाही, इतका घाम येतो. त्याच्यामुळं गोठ्यात काम केल्याचे माझे 2 फायदे होतात. एक तर माझी एक्सरसाइज होते आणि दुसरं माझं हे गोठ्यातलं काम पण पूर्ण होऊन जातं. गोठा सगळा स्वच्छ करून झाला का मग गाई जसं त्याच्या जागेवर येतात त्या बांधून घ्यायच्या असतात. सगळ्या गाई बांधून घेतल्या, त्यांना आता खाद्य द्यायचं आहे. खाद्य पहिलं या टोकरींमध्ये काढून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर टाकायचं आणि मग प्रत्येकी पुढं ते ठेवायचं. मी गोठ्यात आले तेव्हा अंधार होता, आता सूर्योदय झाला आहे. अजूनही माझं बरंच काम बाकी आहे. मोठ्या गाईंचं खाद्य देऊन झालं का मग छोट्या कालवडींचं खाद्य द्यायचं. त्याच्यानंतर त्यांना अगोदर हा कोरडा चारा टाकायचा. कोरडा चारा पण त्यांना हिरव्या चाऱ्याबरोबर खूप गरजेचा असतो. कोरड्या चाऱ्यामुळं त्यांची पचनक्रियाची जी प्रक्रिया आहे व्यवस्थित चालते. तर असा आहे माझा गोठा, माझ्या गाई.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हा आहे आपला गब्बर. याला बाहेर फिरायला सोडलं होतं आणि आता तो वाट बघतोय की मला कधी आतमध्ये घेते. आवाज देतोय तो कधीचा की मला आतमध्ये घे म्हणून. माझ्या अंगणामध्ये असा सुंदर सडा पडलेला असतो रोज पहाटे पहाटे. सुगंधसुद्धा इतका छान दरवळत असतो. प्राजक्तांच्या फुलांचा असा छान सडा पडलेला असतो आणि मस्त त्याचा सुगंध येतो. याच्याबरोबर अंगणामध्ये पण आता सडा टाकून घेते आणि मग नंतर रांगोळी काढते.
हे पूर्ण बाहेरचं काम आवरायला जवळजवळ तुम्ही मगाशी बघितलं 7:30 वाजले होते. थोडंसं मागं पुढं होतं, पण इतका वेळ तर लागतोच. आणि इथून पुढं मग माझी देवपूजा व्हायची, पण मी आता थोडासा बदल करणार आहे. आज जशी रोज देवपूजा लवकर करून घेतली अशीच पूजा मी आता रोजच करून घेत जाणार आहे. म्हणजे बरं वाटतं आपल्याला पण लवकर देवपूजा झाली म्हणजे. दारामध्ये सडा रांगोळी पण मला रोज आवडती, सडा टाकून घेतला आहे. सुकलं की मग तिथं रांगोळी काढायची. आता घरात आल्यानंतर स्वयंपाक करायचा आहे. मेथीची भाजी बनवायची होती, त्याच्यामुळं मेथीची भाजी मी रात्रीच निवडून ठेवली होती, म्हणजे सकाळी काम सोपं होऊन जातं. आणि आज काम पण जास्त होतं, त्याच्यामुळं भाजी करताना सोपीच भाजी निवडली मी करायला. 8 वाजता आरती मी माझ्या दीदीला करायला लावली आणि 10:30 वाजता जी नैवेद्य आरती असते तोपर्यंत स्वयंपाक करून घेते. आणि आज गुरुवार आहे, त्याच्यामुळं स्वामींची आवडती खीरसुद्धा बनवली. तर चला आता आपला इथं स्वयंपाक झालेला आहे, भाजी पोळी तयार झाली आणि खीरसुद्धा तयार झाली. आता आपण नैवेद्य आरतीची तयारी करू. पारायण काळामध्ये सकाळ संध्याकाळ ग्रंथालासुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो, त्याच्यामुळं इथं मी एक स्वामींना नैवेद्य भरला आहे आणि एक ग्रंथासाठी, गुरुचरित्र ग्रंथासाठी. नैवेद्य आपण जेव्हा ताट तयार करतो तेव्हा प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायचं असतं. तुळशीपत्राशिवाय महाराज तो नैवेद्य ग्रहण करत नाही. आता इथं आरतीची तयारी करते मी. आरती करताना निरंजनीच असावी. जसे आपण समईला किंवा नंददीप जो लावतो त्याला आपण ज्या समई वाती असते त्या दोन वाती एकत्र करून लावतो, तसंच निरंजनीच्या वातीमध्ये सुद्धा तसंच करायचं. दोन वाती एकत्र करून घ्यायच्या, एक वात कधीच नाही लावायची.
मी या आरतीसाठी किंवा या निरंजनीसाठी मी जे तूप वापरते ते मी घरीच बनवते, साजूक तूप. निरंजन जे असते निरंजनीमध्ये कधीही तेल वापरायचं नाही, तूपच वापरायचं असतं.
समईमध्ये किंवा जो नंदादीप असतो त्याच्यामध्ये तेल वापरायचं. आता इथं बघा मी ती वात ठेवली ना, ही वात एकच दिसती, म्हणूनच तुम्हाला मी अगोदर दाखवलं की दोन वाती एकत्र केल्यात मी त्या.
आता 10:30ची आरती करून घेते.
आरती
तुम्ही पण चला आरतीला.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु वैर्यारे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देयारे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित चर्यारे, लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भवभयारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु वैर्यारे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देयारे. यवने पुशिले स्वामी कहा
अक्कलकोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वैर्यारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु वैर्यारे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देयारे. जाणसी मणीचे सर्व समर्था, विनवो किती भवहरारे. इतुके देई दीन दयाळा न च तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु वैर्यारे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देयारे.
स्वामी सेवा करत असताना माझ्याकडून काही राहून जात असेल किंवा काही जर चुका होत असेल तर ते मला कमेंट करून सांगत जा, म्हणजे मग मला तसा त्या पद्धतीने बदल करता येईल. आता राहिलेली सगळी कामं मी आवरून घेणार आहे. तर आराम करून मग दुपारी स्वामीचरित्र वाचणार आहे.
आरती करायच्या अगोदर माझी दीदी घरी नव्हती, त्याच्यामुळं मी कॅमेरा लावून दिला होता.
आणि आज गुरुवार असल्यामुळं आपण तीनही आरत्या घेत असतो.
आणि ती आली तेव्हा माझी आरती चालू होती, तिने आवाज ऐकला आणि मग तिनेसुद्धा
व्हिडिओ काढला. दत्त महाराजांची आरती चालू होती.
तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून दाखवते.
जे पहिल्यापासून स्वामींची सेवा करतात त्यांना तर सर्वच माहिती असतं, पण जे नवीन असतात त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. जसं की मी सुद्धा जेव्हा नवीन सेवेत आले तेव्हा पण मला बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या, बरेच नियम माहिती नव्हते. स्वामींना आरती ओवाळल्यानंतर ग्रंथालासुद्धा मी आरती ओवाळली. रोज 10:30 वाजता एकच स्वामींच्या नैवेद्य आरती घ्यायची असते, पण ज्या दिवशी गुरुवारच्या दिवशी ना तीनही आरत्या घ्यायच्या असतात. आणि जेव्हा मी स्वामींची सेवा करत असते तेव्हा कधीही थकवा येत नाही, काही त्रास होत नाही. ही सेवा करण्यासाठी उत्साह येतो आणि आपल्या घरामध्ये उत्साही आणि आनंदी वातावरण राहतं. ग्रंथालासुद्धा आरती ओवाळून घेते. आणि मी सुद्धा माझ्या दीदीने आज पारायण चालू केलं आणि त्याच्यामुळं मी पण आजच चालू केलं, नाही तर मी माझं स्वामी चरित्र उद्या चालू करणार होते. खूप छान वाटत होतं. दुपारी थोडा आराम करूनच मग मी स्वामी चरित्र वाचणार आहे.
कारण कधी कधी काय होतं, आपण लवकर उठलेला असतो, झोप कमी होती, त्याच्यामुळं वाचन करताना आळस येतो,
जांभळी पण येऊ शकते किंवा झोप पण येऊ शकते. तशी माझी नित्यसेवासुद्धा ही दुपारीच असते. सकाळची बरीच कामं होतात, मग थकल्यासारखं होतं, मग दुपारी आराम करून मग नित्यसेवा मी करत असते.
सेवा करण्यापूर्वी प्रार्थना घ्यायची, स्वामी स्तवन वाचायचं आणि नंतर संकल्प करायचा. संकल्प करताना मी अगदी साध्या पद्धतीने संकल्प केला. तो संकल्प काय केला मी तुम्हाला पुढे सांगते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र स्वास्यवदन कंठा टोपी च माला दंडक मंडलधर कटाक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. जय जय श्री जगरक्षका, जय जय श्री भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादिसे जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका विशा शेषानंतवेशा अनामातीत अनंता, जय जयाची गरुड वाहना, जय जयाची कमललोचना, जय जय पतित पावना रामा रमण विश्वेश. श्री गणेशाय नमः. निर्मिली सुंदर देवमंदिरे चौक बैठक नाना प्रकारे कळस ठेवल्यावरी सारे पूर्ण झाले म्हणते त्या स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत करुणी माझे मुखनिमित्त बदले श्री स्वामीराज. आता कळस अध्याय 21वा कृपा करुणी वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे संपवावा अवताराता ऐसे मना माझे येता देह त्यागुणी तत्वता गेले स्वस्थानी स्वस्थानी येते राज. शके 1800 पूर्ण समस्त तो बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार.
तर अशा प्रकारे माझं स्वामी चरित्र पारायण पूर्ण झालेलं आहे. पारायण वाचून झाल्यानंतर प्रार्थना घेतली आणि स्वामींना त्रिवार मुजरा केला. मुजरा करताना ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित आलं नाही. संकल्प करताना स्वामींना सांगितलं की माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या आणि झालेली सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या आणि स्वामीचरित्र सारामृताचे मी जास्तीत जास्त पारायण करील. मी इतकेच पारायण करण, मी तितकेच पारायण करण असं काही मी बोलले नाही. जेवढी होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा मला करायची आहे. त्याच्यामुळं 21 दिवसामध्ये 21 पारायण होतात, तर जास्त झाले तरी पण मी ते करणार आहे. आता इथे मी करणार आहे असं खरं तर म्हणायला नाही पाहिजे. ही सेवा स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात, स्वामीच ठरवतात सर्व काही. आपण सर्वच जण निमित्त मात्र असतो. तर कुणी कुणी ही सेवा चालू केली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.